स्वराज.
कितव्या वर्गात आहेस तू?
तिसरी.
Very good. सव्वीसचा table म्हण.
सव्वीस एक सव्वीस, सव्वीस दुने बावन्न, सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर, सव्वीस चौक एकशे साठ चार, सव्वीस पाच एकशे तीस, सव्वीस सक एकशे छप्पन, सव्वीस सात एकशे ब्याऐंशी, सव्वीस आठी दोनशे आठ, सव्वीस नव्वे दोनशे चौतीस, सव्वीस दहा दोनशे साठ.
बावीसचा table म्हण.
बावीस एक बावीस, बावीस दुने चव्वेचाळीस, बावीस त्रिक सहासष्ट, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी, बावीस पाच एकशे दहा, बावीस सक एकशे बत्तीस, बावीस साती एकशे चौपन्न, बावीस आठी एकशे बावीस नव्वे एकशे अठ्ठ्याण्णव, बावीस दहा दोनशे वीस.
एकोणतीसचा पाढा म्हण.
एकोणतीस एकोणतीस, एकोणतीस दुने अठ्ठावन्न, एकोणीस त्रिक सत्याऐंशी, एकोणतीस चौक एकशे सोळा, एकोणतीस पाच एकशे पंचेचाळीस, एकोणतीस सक एकशे चौऱ्याहत्तर, एकोणतीस साती दोनशे तीन, एकोणतीस आठी दोनशे बत्तीस, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट, एकोणतीस दहा दोनशे नव्वद.
अठराचा पाढा म्हण.
अठरा एक अठरा, अठरा दुने छत्तीस, अठरा तीक चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पाची नव्वद, अठरा सक एकशे आठ, अठरा सात एकशे सव्वीस, अठरा आठ एकशे चौवेचाळीस, अठरा नऊ एकशे बासष्ट, अठरा दहा एकशे ऐंशी.
अठ्ठावीसचा पाढा म्हण.
अठ्ठावीस एक अठ्ठावीस, अठ्ठावीस दुने छप्पन, अठ्ठावीस त्रिक चौऱ्याऐंशी, अठ्ठावीस चौक एकशे बारा, अठ्ठावीस पाच एकशे चाळीस, अठ्ठावीस सक एकशे अडुसष्ट, अठ्ठावीस साती एकशे शहाण्णव, अठ्ठावीस आठी दोनशे चोवीस, अठ्ठावीस नव्वे दोनशे बावन्न, अठ्ठावीस दहा दोनशे ऐंशी.
सतराचा पाढा म्हण.
सतरा एक सतरा, सतरा दुने चौतीस, सतरा तीक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाचशे पंच्याऐंशी, सतरा सक एकशे दोन, सतरा साती एकशे एकोणीस, सतरा आठी एकशे छत्तीस, सतरा नव्वे एकशे त्रेपन्न, सतरा दहा एकशे सत्तर.